भारत निवडणूक आयोगानं इतर देशांच्या निवडणूक व्यवस्थापन संस्था यांच्याबरोबर आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि सहभागासाठी कार्यक्रम आयोजित केला आहे. सदर प्रतिनिधी मंडळांमध्ये सात सदस्य असून हे सदस्य रायगड लोकसभा मतदारसंघातील विविध ठिकाणी भेट देऊन निवडणूक प्रक्रियेची पाहणी करत आहेत. या विदेशी प्रतिनिधी मंडळामध्ये बांगलादेशचे दोन प्रतिनिधी आहेत. या दोन बांगलादेशी प्रतिनिधी मंडळांनी आज दिनांक सात मे रोजी पेण येथील आदर्श मतदान केंद्र महाडिकवाडी येथील निवडणूक प्रक्रियेची पाहणी केली. यावेळी मतदान केलेल्या ज्येष्ठ नागरिकांस ई व्ही एम मशीनद्वारे मतदान करताना कसं वाटलं, तसंच कोणती मतदान प्रक्रिया सुलभ वाटली, बॅलेट पेपर मतदान प्रक्रिया की ई व्ही एम मशीनद्वारे मतदान, असा प्रश्न देखील त्यांनी केला. तसंच त्या ज्येष्ठ नागरिकाचं मतदान केल्यामुळे कौतुक केलं. विदेशी प्रतिनिधी मंडळानं रायगड जिल्हा निवडणूक प्रक्रियेची पेण तालुक्यातील दिव्यांग संचालित मतदान केंद्रासही भेट दिली आणि तेथील दिव्यांग संचालित मतदान केंद्र कशा प्रकारे काम करते याचाही आढावा घेतला.
आधार कार्ड किंवा इलेक्शन कार्ड असेल तरी चालेल. हा हा चालेल.